नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे मंजिरीने रायाला हकलावून दिलेलं असतं. आता मात्र याचं तिला खूपच वाईट वाटतं. तेव्हा ती मनाशीच म्हणू लागते, राया मला माफ कर, तू मला खूप वेळा सांगण्याचा प्रयत्न केला, तू काहीच केलेलं नाही, तू निखिलला मारलेलंही नाही हे मला माहिती आहे राया, पण मी जर तुला इथे थांबू दिलं असतं तर जयची माणसं केव्हाही आली असते आणि तुला अटक करून घेऊन गेली असते. मला असं व्हायला नकोय राया, म्हणून मी तुला इथून हकलवलंय, मला माफ कर. असे म्हणून आता मंजिरी खूपच दुःखी झालेली असते. तर इकडे जीजी आतमधनं बाहेर येते आणि जय आणि त्या बायकांना म्हणू लागते, चला आता खूप उशीर झालाय, निघावं लागेल. त्याच वेळेस शशिकला म्हणू लागते, थांबा जाऊबाई, मला एक विचारायचं होतं, अहो निखिल कसा आहे आता, त्याची तब्येत बरी ना, शुद्धीवर आला का तो? तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, नाही, झुंज देतोय तो. आणि इकडे त्याची आई ही लढाई करायला तयार झाली. तेव्हा लगेच शशिकला म्हणू लागते, जाऊबाई मी पण येते तुमच्याबरोबर, मी जर आज तुमच्याबरोबर नाही आले तर गावातील लोक माझ्या तोंडात शेण घालतील, मला नावं ठेवतील. आता कितीही काही केलं तरी आपल्या घरातलं लेकरू होते, त्यामुळे मला तुमच्या पाठीशी यावंच लागेल. तुम्ही काळजी करू नका, तुम्ही पुढे चला, मी आहेच तुमच्या पाठीशी. असे म्हणून आता जीजी त्या बायकांना घेऊन इकडे रायाकडे निघालेली असते. तर आता तेवढ्यात जयला फोन येतो अण्णाचा. तेव्हा आता लगेच जय अण्णाला भेटण्यासाठी बाजूला येतो. त्याच वेळेस अण्णा म्हणू लागतो, जय साहेब मग आपला काम झाला की नाही, त्या रायाचा काही गेम करणार होते ना तुम्ही? तेव्हा जय म्हणू लागतो, हो अण्णा काळजी करू नको, आपण कामच असं करत असतो. आजचा दिवस खूप खास आहे, आज त्या रायाचा गेम होणार, आज त्याची धिंड निघणार आहे गावातून, सगळ्या बायका मोर्चा घेऊन येत आहेत, त्याच्या तोंडाला काळं फासणार आहे. त्यानंतर काय हा राया राहील असं वाटत नाही, बहुतेक ना आजच त्याचा गेम होणार आहे. खरंच खूप भारी मस्त मजा येणार आहे. तेव्हा लगेच अण्णा म्हणू लागतो, मानला जय सर तुम्हाला, तुम्ही ना तुमचं काम एकदम असं चिकाटीने मन लावून करता, जे आपल्याला जमलं नाही ना ते तुम्ही करून दाखवलं. आता हा राया ना वाया जाणार आहे पार. तेव्हा लगेच आता इथे अण्णा म्हणू लागतो, पण जय सर तुम्हाला एक सांगू का, धंद्यात कसं असतंय ना, बेइनामी दाखवायची असते पण त्यातूनही इमानदारी शोधायची असते हा. त्यामुळे मग काहीतरी मला विचारायचं होतं, विचारू का? तेव्हा लगेच आता इथे जय म्हणू लागतो, तो बेइनामीचा धब्बा माझ्यावरती लावू नको, तुला काय विचारायचं आहे ते विचार, आज मी खूप खुश आहे, आजचा दिवस खूप भारी आहे. तेव्हा लगेच अण्णा म्हणू लागतो, जय सर तुम्ही हे समदक करू राहिलेत, पण तुमचा काय फायदा यात, तुम्ही का रायाचा गेम करताय? तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, मंजिरी, मला मंजिरी हवी म्हणून मी हे सगळं करतोय. तेव्हा लगेच अण्णा म्हणू लागतो, अरे बापरे, म्हणजे तुम्हाला मंजिरी हवी आणि तुमच्या आणि मंजिरीमध्ये माझा राया आडवा येतोय तर.
आमचा पाळलेला राया, हो की नाही? तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, अगदी बरोबर, आणि तो मध्ये येतोय ना म्हणून आता मी त्याला आडवा पाडणार आहे आणि त्याचा गेम करणार आहे, म्हणजे कसं माझं काम अगदी सोपं होईल. तेव्हा लगेच अण्णा म्हणू लागतो, अरे बापरे, खूप भारी, एकदम भारी डोकेबाज आहात हा जय सर तुम्ही. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, ए अण्णा, तू सांगितलं तसं आता त्या रायाचा गेम होणार आहे, त्यामुळे माझ्या मिठाईचा बॉक्स कुठे, लवकरात लवकर दे. तेव्हा अण्णा म्हणू लागतो, अहो गाडीतच ठेवलाय मिठाईचा बॉक्स, मी लगेच घेऊन येतो, तुम्ही काही बी काळजी करू नका. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, नाही नाही, इथे नको आणू, इथे मी ऑन ड्युटी आहे, त्यामुळे मिठाईचा बॉक्स घरी पाठवायचा, हो की नाही? तेव्हा अण्णा म्हणू लागतो, ठीक आहे, तुम्ही कामच असं केलंय ना, मग आजच्या आज मिठाईचा डब्बा तुमच्या घरी पोहोचेल, तुम्ही घरी जाण्याआधी. तेव्हा जय म्हणू लागतो, पण यावेळेस मिठाईचा डब्बा मोठा पाहिजे हं, कारण आता तुझ्या रायाचा गेम तर झालाच समज. तेव्हा लगेच अण्णा आता खुश झालेला असतो आणि म्हणू लागतो, ठीक आहे घोरपडे साहेब, तुम्ही म्हणताय ना तसा मिठाईचा डब्बा मोठाच पाठवणार. त्याच वेळेस आता जीजी आणि सगळ्या बायका इथे रायाविरुद्ध नारेबाजी करत चाललेले असतात. आता मात्र सगळ्या बायकांकडे पोस्टर वगैरे बघून अण्णा तर चकितच होतो आणि जयला म्हणू लागतो, काय भारी प्लॅन केलाय तुम्ही, खरंच आज तर राया वाया जाणार, आज राया संपलाच म्हणून समजा. आता मात्र जय खूपच खुश झालेला असतो. तर इकडे हॉस्पिटलमध्ये मंजिरीला आठवत असतं कसं धक्के मारून तिने रायाला बाहेर काढलंय. आता मात्र हे सगळे क्षण आठवून तिला खूपच वाईट वाटतं. ती लगेच तिथून निखिलकडे पळतच आतमध्ये निघून जाते. तिच्या पाठोपाठ रुजिदाही आतमध्ये आलेली असते. तर इकडे जय मात्र त्या बायकांची मजा बघत तिथेच बसलेला असतो. त्याच वेळेस आता हवालदार साहेब जयला विचारू लागतो, सर तुम्हाला एक विचारू का? तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, विचार ना, आता नाही म्हटलं तरी तू विचारायचं थांबणार थोडाच आहे. तेव्हा लगेच हवालदार म्हणू लागतो, जय सर तुम्ही एवढा मोठा प्लॅन केलाय, मग तरीही आपण त्या रायाला का अटक करतोय? तसंही त्या बायका त्याची धिंड काढणार आहे, काळं फासणारच आहे ना. तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, अरे तू जन्माला आला पण तुला ना काही अक्कलच नाही आहे, तुला समजतच नाही, जे मला समजतंय ना ते कुणालाही समजणार नाही. हे बघ आता त्या बायका धिंड काढणार, मग त्या रायाच्या तोंडाला काळं फासणार. अरे बापरे, ही तर आयुष्याची शिक्षा झाली ना. पण त्याआधीच आपण त्याला घाबरवायचं आणि अटक करायचं, तो त्याचा गुन्हा कबूल करेल आणि मग आपण त्याला जेलमध्ये टाकायचं. तेव्हा लगेच हवालदार म्हणू लागतो, पण जय सर त्याने गुन्हा कबूल केला तर ना, आणि जर नाही केलं तर? तेव्हा जय म्हणू लागतो, अरे एवढी धिंड काढायची म्हटल्यानंतर तो नक्की गुन्हा कबूल करेल, तू काळजी करू नको. आणि मग एकदा का त्याला आतमध्ये टाकलं की ती म्हातारी खुश, आणि ती म्हातारी खुश झाली तर मंजिरी खुश. तेव्हा लगेच हवालदार हसू लागतो आणि म्हणू लागतो, मंजिरी खुश म्हणजे जय सर तुम्ही खुश. आता लगेच जय म्हणतो, ओके समजलं ना तुला, चल मग आता त्या रायाला पकडायचे. तेवढ्यात आता राया तिथून चाललेला असतो. त्याच वेळेस आता जय लगेच रायाला थांबवतो आणि म्हणू लागतो, राया कुठे चाललायस तू? तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, हे बघ घोरपडे, आता ना आपला काय बी बोलायचा मूड नाही आहे, त्यामुळे मला जाऊ दे, मला अडवू नको. तेव्हा आता लगेच जय हवालदाराला म्हणू लागतो, अरे आपण मूडवर काम करतो का? तेव्हा हवालदार म्हणू लागतो, नाही. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, हो ना, हे बघ आता हवालदार साहेबांनी काय सांगितलं, आम्ही मूडवर काम करत नाही, तुझ्या मूडचं आम्हाला काय करायचं आहे, आम्ही तर फक्त तुला घेऊन जायला आलोय. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, ए घोरपडे, तुला काही काम नाही आहे का, का माझ्या नादाला लागतोय? तेव्हा लगेच आता इथे जय म्हणू लागतो, तुला ना एका ठिकाणी घेऊन जायचंय, चल माझ्याबरोबर, चल बरं. असे म्हणून आता जय लगेच रायाला पोलीस स्टेशनमध्ये घेऊन येतो. तेव्हा लगेच राया आता जयला म्हणू लागतो, ए घोरपडे, काय चालू आहे तुझं, मला इकडे का आणलंय आता? तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, अरे तुला आतमध्ये टाकायचंय, टाका रे याला आतमध्ये. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, ए घोरपडे, असा डोक्यावर पडल्यासारखं का वागतोय, मला इकडे का आणलंय ते सांग, मी इथे का आलोय? तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, तुझ्यासाठी काही नवीन आहे का रे, आतमध्ये जायचं बाहेर यायचं हे सगळं तुझ्यासाठी रोजचं रोज म्हटलं तरी चालूच असतंय ना, मग एवढं काय त्यात नवीन? तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, ते सगळं जाऊ दे, पण आज मला इथे कशासाठी आणलंय? तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, कसं आहे ना, सांगावंच लागेल का तुला? अरे तू एक गुंड आहे आणि गुंडाला आतमध्ये टाकायला कशाला कुणाची परवानगी लागते? तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, हो का, पण तुझ्या मर्जीनुसार तुझं घर नाही आहे, तू मला केव्हाही घेऊन येशील आणि आतमध्ये टाकशील, सांग लवकर मला इथे कशासाठी आणलंय? तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, एवढी घाई आहे राया तुला, बरं ठीक आहे, मग सांगावंच लागेल. कसं आहे ना राया, तू आता शून्यात जाणार आहे, शून्यात रे. आता बघ, ती तुमची गावाबाहेरची जागा आहे ना तुझ्या अण्णाची, तुझा तो कोण आहे तो? तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, हे बघ घोरपडे, नीट बोल अण्णाविषयी, काय झालंय ते खरं खरं सांग. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, अरे ती गावाबाहेरची जागा आहे ना, तिथे मुलं शाळा शिकवत होती, तिथे जाऊन तू त्या मुलांना मारलंय, खूप मोठा राडा केलाय, त्या निखिलला किती मारलंय, त्यामुळे अटक करायची तुला. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, ए घोरपडे, काय बोलतोय तू, मी त्या निखिलला मारलेलंच नाही आहे आणि जो गुन्हा मी केलाच नाही त्याबद्दल तू मला अटक करूच शकत नाही आहे. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, तू गुन्हा केलाच नाही आहे हे तू म्हणतोय रे, पण आम्हाला माहिती आहे, सगळ्या गावाला माहिती आहे, हे सगळं तूच केलंय. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, घोरपडे मी सांगितलं ना, हे समजा म्या केलं नाही आणि हा राया कशाला घाबरत नाही, तो का खोटं बोलेल, मी निखिलला मारलेलंच नाही आहे, त्यामुळे मला जाऊ दे. तेव्हा जय म्हणू लागतो, तुला तर काय इथून मी जाऊ देणार नाही राया, आता तुला इथेच राहायचंय. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, कुठे कुठे एफ आय आर, कशावरनं तू मला गुन्हा दाखल करणार आहे, सांग ना, काय पुरावे आहे तुझ्याकडे? तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, पुरावा बघायचा आहे तुला, बघ मग. असे म्हणून जय आपला मोबाईल काढतो आणि त्यात त्या बायकांची जी काही नारेबाजी मोर्चा चालू असतो तो व्हिडिओ दाखवतो. आता मात्र इथे रायाला तर धक्काच बसतो. या सगळ्या बायका आणि या पोस्टर घेऊन माझ्याविषयी का नारेबाजी करतायत? तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, बघ आता गावभर या बायका तुझी धिंड काढणार आहे, तुझ्या तोंडाला काळं फासणार आहे. अरे बापरे, आयुष्याची शिक्षा भेटणार आहे राया तुला. त्यापेक्षा तू एक काम कर, तुझा गुन्हा कबूल कर आणि मी तुला आतमध्ये जेलमध्ये टाकतो आणि त्या बायकांना मी समजावून सांगतो, रायाने गुन्हा कबूल केलाय, त्याला काहीही करू नका, त्याला आता कायदा शिक्षा देईल, त्यामुळे तू त्या बायकांच्या कचाट्यातून वाचशील बरं का राया. तेव्हा लगेच आता राया आपली मिशी तैट करतो आणि जयला म्हणू लागतो, आपण राया आहे राया आणि आपण कुणाला बी घाबरत नाही हा. राया म्हणजे विजेची तार पेटता अंगार, त्यामुळे मी सामोरं जायला तयार आहे त्या बायकाला, जे काय होईल ना ते बघून घेतलं जाईल. तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, अरे राया मी तुझ्यावरती दया करतो, ऐक माझं ऐक, तुला आयुष्याची शिक्षा भेटेल त्या बायकांकडून. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, हा राया जिथे ना तिथे नो दयामाया, त्यामुळे जे काय होईल ते मी बघून घेईल, कारण जो गुन्हा मी केलाच नाही तो मी का कबूल करू? नाही, मी जे काही होईल ना ते करायला बघायला तयार आहे. असे म्हणून राया आता तिथून निघालेला असतो. तेव्हा हवालदार म्हणू लागतो, अहो जय सर, त्याने तर गुन्हा कबूलच केला नाही, तो निघून गेला. तेव्हा जय म्हणू लागतो, जाऊ दे, आता बघ त्याची बायका कशी धिंड काढतायत त्या. तर इकडे हॉस्पिटलमध्ये रुजिदा मंजिरीला म्हणू लागते, मंजू काय केलंस तू? अगं रायाने निखिलला मारले असं वाटतं का तुला? का त्याला इथून हकलवलं तू? तेव्हा लगेच आता मंजिरी म्हणू लागते, जाऊ दे ना रुजिदा, ते नंतर बघूया, हे बघ ना निखिलची कशी अवस्था झाली ते बघ. तेव्हा लगेच रुजिदा म्हणू लागते, तुला खरंच वाटतंय का रायाने हे सगळं केलं, रायाने मारलं असेल का निखिलला? तेव्हा आता मंजिरी मात्र गप्प बसलेली असते. त्याच वेळेस इथे निखिलला खोकला यायला सुरुवात होते. तर आता मंजिरी लगेच निखिलकडे वळून बघते आणि त्याला उठवण्याचा प्रयत्न करत असते. तर इकडे बायकांचा मोर्चा सगळ्या गावभर हिंडत असतो. आता मात्र सगळ्या बायका रायाला शोधत असतात. त्याच वेळेस आता डंकी हे सगळं बघतो. डंकी मात्र खूपच घाबरून जातो, तो धावत रायाकडे निघालेला असतो. तर इकडे आता मंजिरी निखिलला उठवण्याचा प्रयत्न करते आणि म्हणू लागते, निखिल तू बरा आहेस ना आता, तुला बरं वाटतंय ना? तेव्हा रुजिता म्हणू लागते, निखिल कसा आहे, बरं वाटतंय ना? तेव्हा आता निखिल म्हणू लागतो, हो आता थोडंसं बरं वाटतंय. त्याच वेळेस आता रुजिता म्हणू लागते, निखिल तुझ्यावरती कोणी हल्ला केला होता, तुला काही आठवतं का? आता मात्र निखिल आपल्या डोक्याला हात लावतो आणि काल झालेला सगळा प्रकार आठवण्याचा प्रयत्न करू लागतो. आता मात्र ते गुंड कसे आले आणि निखिलला मारू लागले आणि रायाभाऊचं नाव घेत होते हे सगळं त्याला आठवू लागतं. तर इकडे आता डिफिकल रायाकडे आलेला असतो. आता रायाला तो म्हणू लागतो, रायाभाऊ हे बघ कपडे इस्त्री करून आणले बरं का, नवीन कपडे, चल आज तुझ्या हातनं आरती होणार आहे देवी आईच्या देवळात, चल. ते लोक म्हणाले की रायाभाऊ एवढा दुखण्यातून बरा झाला, आज त्याच्याच हस्ते आरती होणार आहे अंबाबाईची, त्यामुळे पटकन आवर बरं रायाभाऊ. आता मात्र इथे राया निखिलच्या विचारात गुंगलेला असतो. तो लगेच डिफिकलवरती धावून येतो आणि म्हणू लागतो, गप रे, काय बडबड बडबड चालू आहे इथे, मी विचारात आहे टेन्शनमध्ये आणि तुझं काय चालू आहे? तेव्हा लगेच डिफिकल म्हणू लागतो, मग मला कसं समजणार रायाभाऊ तुझ्या मनात काय आहे नेमकं, आम्हाला तरी सांग. तेव्हा राया म्हणू लागतो, सॉरी सॉरी चुकलं, मी अंगावरती धावलो तुझ्या, सॉरी, मी असं नको होतं बोलायला, पण डिफिकल त्या निखिलच्या विचाराने ना मला असं त्रासलंय रे, खरंच कोणी मारलं असेल त्याला. त्याच वेळेस आता लगेच डिफिकल काही बोलणार तेच डंकी धावत येतो आणि म्हणू लागतो, राया भाऊ राया भाऊ. तेवढ्यात आता लगेच डिफिकल रायाला म्हणू लागतो, अरे हे सगळं कोणी केलं मला एकच माणूस वाटतं, कारण ही जागा तर अण्णाची आहे, अण्णा सोडून हे दुसरं कोणीही करू शकत नाही. तेव्हा लगेच आता रायाच्या मनातही अण्णाविषयी संशय येतो. तेव्हा राया म्हणू लागतो, हो म्हणजे अण्णाने मुद्दामहून तर मला बाहेरच्या कामात गुंतवलं तर नाही ना, म्हणून तिकडे दुसरी लोकं पाठवली. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, थांब मी अण्णाला फोनच करतो. आता लगेच राया अण्णाला फोन लावतो. तर इकडे अण्णा म्हणू लागतो, राया मेरा बच्चा बोल ना, कशासाठी फोन केला होता, तू ठीक आहेस ना? तेव्हा राया म्हणू लागतो, अण्णा तुम्ही मला काल गावाबाहेर पाठवलं होतं, पण आपली इथे पडीक जागा आहे, तिकडे कोणी गुंड पाठवले होते तुम्ही, तिकडे शाळा चालू होती हे तुम्हाला माहिती नव्हतं का? तेव्हा अण्णा म्हणू लागते, काय मी कशाला पाठवू? तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, अहो ती जागा मोकळी केली कोणीतरी. तेव्हा अण्णा म्हणू लागतो, काय कोणी केली मोकळी? नाही नाही राया, तुझ्याशिवाय मी कुणाला बी काम सांगत नाही आणि तू नाही बोलला त्यामुळे मी तो विषय सोडून दिला. हे बघ राया, आपल्या धंद्यात कसं असतं, एक गेला की दुसरा आला, त्यामुळे बहुतेक दुसरी कोणीतरी ती जागा रिकामी केली असेल, मी नाही केली. आता मात्र लगेच राया फोन ठेवतो. त्याच वेळेस डंकी आता धावत येतो आणि म्हणू लागतो, राया भाऊ, अरे राया भाऊ, मोर्चा आलाय त्या बायकांचा, बघ ना त्यांच्याकडे खूप सारे पोस्टर आहे, तुझ्याविषयी नारेबाजी करतायत. राया भाऊ तू कुठेच जाऊ नको, तू इथेच थांब, त्यांना अंबादेवीकडेच चाललेत, त्यांना माहिती आज तू तिथे आरती करायला येणार, त्यामुळे तू कुठेही जायचं नाही. तेव्हा डिफिकल म्हणू लागतो, ए डंकी काय बोलतोय, आरती करायला जायचं नाही म्हणजे? रायाभाऊच्या हस्तेच आरती होणार आहे आणि रायाभाऊ तिकडे जाणार आहे, घाबरायचं कशाला, आपण त्या बायकांना उत्तर देऊ. हे घे काठ्या घे आणि सगळ्या पंटर पोरांना बोलावून घे, कोण काय करते रायाभाऊला आपण बघून घेऊया. तेव्हा लगेच राया डिफिकलला म्हणू लागतो, अरे काय करतोय तू? तेव्हा लगेच आता डंकी म्हणू लागतो, हो रायाभाऊ, कारण ती जीजी पण त्यांच्याबरोबर आहे, त्या निखिलचा मामला आहे ना. तेव्हा लगेच आता जीजीचं नाव ऐकताच डिफिकलला राया म्हणू लागतो, काय करतोय डिफिकल? अरे ती दुश्मन नाही आपली, माऊली ती माऊली.
आणि तू त्या माऊलीवरती वार करणार आहे का? नाही, आपण तिकडे जाणार आणि त्या माऊलीच्या प्रश्नांची उत्तरं देणार आणि आपण खरं बोलतोय यावर जीजी नक्की विश्वास ठेवेल, त्यामुळे आपण जाऊया, चला आवरायला घ्या असे म्हणून आता इकडे राया डिफिकल्ट डंकी देवीकडे निघालेले असतात. तर इथे आता मंजिरी आणि रुजिदा निखिलला विचारू लागते, तुला काही आठवतंय का, तिथे राया होता का? तेव्हा मात्र आता निखिल म्हणू लागतो नाही. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. इथे आता राया मंदिरात आरतीसाठी आलेला असतो. तर आता सगळ्या बायका तिथे मोर्चा घेऊन आलेल्या असतात. तर आता इकडे निखिलने जबाब दिलेला असतो की रायाभाईने हे सगळं नाही केलं आणि रायाभाऊ तर हे सगळं करूच शकत नाही. त्याच वेळेस मंजिरी धावत निघालेली असते. आता मात्र मंजिरी धावत येऊन रायाला कसं वाचवणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल.